YouTubeच्या आधीची माझी अवस्था म्हणजे माझा ITI झाला, ग्रॅज्युएशन झालंय. पण मी परमनंट होण्यासाठी लय धडपडलो. टाटा मोटर्स, फोक्सवॅगन, होंडा ही लय कंपन्यामध्ये असं गेलो आणि असं कळलं की नवीन कंपनी आली की तिथं परमनंट होतं. पण मी तरी पण तिथं पळायचो. पण तिथं आपण जायच्या आधीच जागा फुल व्हायच्या. कुठंच यश मिळलं नाही. आमचं पहिलं म्हणजे आम्ही ज्यावेळेस टिकटॉक होतं का त्यावेळेस आम्ही पहिला व्हिडिओ म्हणजे नवरा बायकोचे एकामेकाच्या कानाखाली हाणायचे. जर तुम्ही मन लावून कष्ट जर घेतले तर तुमचं जे आहे ते स्वप्न पूर्ण होणार. आणि खरंच आज आमचं स्वप्न घराचं पूर्ण झालंय आणि म्हणून तर आम्ही आज YouTubeचा लोगो पोस्टमध्ये लावला. मग मी सुरुवातीला म्हणजे इथं मी सकाळी टेंभुर्णी शहरात टेंभुर्णी स्टँड मार्केट यार्डात जार वाटायचो रस्त्यावर. परत तिथून यायचो आणि चॉकलेट गोळ्या विकायला जायचो. मग आमच्याकडे प्रॉपर मोबाईल बी नव्हता. आमचं मला वाटतं लय म्हणजे एक 10,000चा 8,000चा मोबाईल होता. त्यातून ती बरोबर दिसत नसतं, त्यामुळे व्हिडिओ व्हायरल होत नव्हतं. मग आम्हाला पहिलं पेमेंट आलं YouTubeचं तर लगेच आम्ही मोबाईल चांगला विकत घेतला. मला आता
सुरुवातीचे दिवस म्हणलं तर म्हणजे ह्यांनी जार टाकायचे, मी बी रानात कामाला जात होते. म्हणजे खूप भारी वाटतंय की आज कष्ट केल्यानंतर आज ते फळ मिळाले.
आपण जर पाहिलं तर YouTube असं प्लॅटफॉर्म आहे ज्यांना अनेकांनी सक्सेस देखील केलं आणि काही जणांना अपयश देखील मोठ्या प्रमाणात आलं. परंतु जे सक्सेस झाले त्यांनी मोठ्या प्रमाणात कष्ट देखील केलेलं आहे. त्यांनी खडतर प्रवास करत आज ते एका उंचीवर पोहोचलेले आहेत. आज आपल्यासोबत सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील टेंभुर्णी येथील सक्सेस यूट्यूबर औदुंबर गवारे सर आहेत, ज्यांनी अनेक अडचणीचा सामना करत या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आता घर देखील बांधलेलं आहे आणि त्यांचा व्हिडिओ सध्या यूट्यूबवर व्हायरल देखील होतो. आपल्यासोबत सर आहेत. सर, काय सांगाल, काय अडचणी सोसून आपण या ठिकाणापर्यंत पोहोचला?
सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस YouTube चालू केलं का त्यावेळेस बऱ्याचशा अडचणी आल्या. म्हणजे नाते कोणी नावं ठेवल का बाबा, नावं ठेवले तर मग खचायचं का? मग आम्ही खचलो नाही. मी फक्त एकच डोक्यात ठेवलं की आता सुरुवात केली, आता महागा हटायचं नाही. आणि ज्यावेळेस मला सुरुवातीला म्हणाले की बायकोला घेऊ नको, एकटाच कर.
सर, सुरुवातीचं जे यूट्यूबवर बनण्याच्या आधीचं आयुष्य कसं होतं, काय काम करत होतं?
YouTubeच्या आधीची माझी अवस्था म्हणजे माझा ITI झाला आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे. पण मी परमनंट होण्यासाठी लय धडपडलो. टाटा मोटर्स, फोक्सवॅगन, होंडा ही लय कंपन्यामध्ये असं गेलो आणि असं कळलं की नवीन कंपनी आली की तिथं परमनंट होतं. पण मी तरी पण तिथं पळायचो. पण तिथं आपण जायच्या आधीच जागा फुल व्हायच्या. कुठंच यश मिळलं नाही. MIDC सोडली शेवटी आणि टेंभुर्णी शहरात आलो आणि टिकटॉक त्यावेळेस फार्मात होता. तर टिकटॉकवर मी जी सुरुवात केली ती तिथूनच सुरुवातच झाली. परत टिकटॉक गेलं की YouTubeला मग स्टार्ट केलं.
सुरुवातीचा व्हिडिओ कोणता होता आणि मग व्हिडिओ बनवत असताना काय अडचणीला सामोरे जावं लागलं?
आमचं पहिलं म्हणजे आम्ही ज्यावेळेस टिकटॉक होतं का त्यावेळेस आम्ही पहिला व्हिडिओ म्हणजे नवरा बायकोचे एकामेकाच्या कानाखाली हाणायचो. म्हणजे बायको कानाखाली हाणायची, मी नव्हतो, म्हणजे घाबरलेलो एकदम भित्रा नवरा, जे की बायकोच्या अंडरमध्ये असतो, मुठीत असतो, असे आम्ही कॉन्टेंट काढायचो आणि बायको मारायची. ते व्हिडिओ प्रचंड व्हायरल व्हायचे, खूप रिस्पॉन्स येत होता. आणि परत मग आम्ही टिकटॉक गेल्याच्या नंतर परत काय करावं, मग एक जणांनी सांगितलं आम्हाला की बाबा यूट्यूबवर पेमेंट मिळते, तुमची परिस्थितीच बदलू शकते, जर तुम्ही मन लावून कष्ट जर घेतले तर तुमचं जे आहे ते स्वप्न पूर्ण होणार. आणि खरंच आज आमचं स्वप्न घराचं पूर्ण झालंय आणि म्हणूनच आम्ही आज YouTubeचा लोगो पोर्चमध्ये लावलाय.
पण सर, आता एक सक्सेस युट्यूबर झालात, परंतु सुरुवातीला व्हिडिओ बनवत असताना त्यातून एवढं अर्निंग सुद्धा झालं नसणार आहे, होत पण नसणार आहे. त्यासाठी काम देखील आवश्यक होतं. घर चालवणं त्या देखील त्यावेळेस कठीण जात असेल, तर काय काय काम केलं?
म्हणजे खरं तर ह्या YouTubeवर स्टार्ट करताना मी एका व्यक्तीचा आदर्श समोर ठेवला. तो YouTuberच होता आणि त्याचं बघितलं मी, एवढी प्रगती झाली, मग मी म्हणलं आपण होऊ शकतो सक्सेस. मग मी सुरुवातीला म्हणजे इथं मी सकाळी टेंभुर्णी शहरात टेंभुर्णी स्टँड मार्केट यार्डात जार वाटायचो सकाळ सकाळ. परत तिथून यायचो आणि चॉकलेट गोळ्या विकायला जायचो. मग चॉकलेट विकाय 2-3 वाजता यायचो, 4 वाजता यायचो. तिथून तास दीड तास व्हिडिओला म्हणजे कसं करायचं, काय करायचं बाबा, त्याचं एवढं व्हायरल जातोय, आपलं का व्हायरल होत नाही, असा अभ्यास चालू ठेवला. आणि हळूहळू हळू त्याचे जॉबपट घावला YouTubeचा आणि मग काय व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले आणि मग मी ती दोन्ही कामं हळूहळू सोडून टाकली.
जर आता YouTubeवर व्हिडिओ बनवायला लागलो तर त्यासाठी काय काय महत्वाचं होतं, कसा अभ्यास केला, काय कंटेंट आवश्यक होता?
तसं तर म्हणलं तर YouTubeला कसं आहे, पहिलं तर मोबाईल चांगला लागतो. जेव्हा जितकं चांगली क्लिअरिटी दिसेल तितकं लोकांना बघायला भारी वाटतं. मग आमच्याकडे प्रॉपर मोबाईल बी नव्हता. आमचं मला वाटतं लय म्हणजे एक 10,000चा 8,000चा मोबाईल होता. मग त्यातून ती बरोबर दिसत नसतं, त्यामुळे व्हिडिओ व्हायरल होत नव्हते. मग आम्हाला पहिलं पेमेंट आलं YouTubeचं तर लगेच आम्ही मोबाईल चांगला विकत घेतला. मला आता आपल्याला कामच करायचं, मला वस्तू महत्त्वाच्या. आज लोक त्याच मोबाईलचा वापर बघण्यासाठी करतात, 1.5-1.5 GB उडवतात. आणि मला एक गोष्ट आठवते की ह्या YouTubeवर उतरण्याआधी मी साऊथ इंडियनचे पिक्चर दिवसातून 2-2 बघायचो. पण मी कधी स्वप्नात विचार केला नव्हता की माझं हे YouTube माझंच करिअर बनल. आणि आज मला आज आठवत बी नाही की शेवटचा पिक्चर मी कधी बघितलाय. 2-2 पिक्चर दिवसातून बघायचो.
सर, आता हे सगळं करत असताना समाज असेल, नातेवाईक असेल, मित्र असतील, तर त्यांच्या काय प्रतिक्रिया असेल?
मग सुरुवातीला स्टार्ट केल्यावर कोणालाच बरोबर वाटत नव्हतं. काय करते ते म्हणायचे, कोण म्हणायचं बायको दिसायला तसली आहे आणि उगाच काय बी करायला लागलाय. काय जण म्हणायचे बायकोला घेऊ नको, दिसायला छान नाही, मग तुझं तू एकटा कर, बाहेर कुणाला तरी घे. पण बाहेरचा विषय कसा, भारतीय संस्कृतीला पकडणारे लोक भरपूर आहेत. पण आम्ही असे कधीच म्हणजे शिवेगाळी किंवा डबल मिनिंग असं कधीच नाही. कौटुंबिक जोक जसा घडायचा, आता आपण बसलो की गप्पा मारत जोक होतो, त्यालाच आम्ही निरीक्षण करून त्याला आपण पुढं प्रदर्शित केला. पण लोक नावं ठेवतच होती, मी डोक्यात धरलं कुणाचंच ऐकायचं नाही. आणि आज हेच घर बघून कोणच आम्हाला नावं ठेवत नाही, सगळे कौतुक करतात. आपण नावं ठेवली पण ह्या पोराने जे बोललं ते करूनच दावलं.
सर, पहिलं पेमेंट किती होतं आणि मग पुढचा प्रवास कसा सुरू झाला, परीची कधी यात एंट्री झाली?
पहिलं पेमेंट आमचं 2 ते 3 महिन्याला निघलं, का तर आपल्याला त्यातला अभ्यासच नव्हता ना. मग जसं जसं अभ्यास यायला लागला मग तसं महिन्याला पेमेंट निघायला चालू केलं. मग परीला ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ बनवत होतो त्यावेळेस परी म्हणायची, पप्पा तुम्ही काय करताय, हे कॅमेरा हे काय आहे? मग म्हणायचं, बाबा व्हिडिओ आहे. मग पप्पा मला बी तू मम्मीसारखं बोलायला द्या की एखादा डायलॉग. मग मी कॅमेऱ्यातनं बाजूला सरकलो आणि मायलिकीचीच कॉमेडी चालू केली मी. मग तिला भारी वाटायला लागलं, म्हणजे व्हिडिओ तिला म्हणजे मजा यायला लागली. पळायच्या सीनला तिला लय आवडतो, ती असं पंच मारलं पळते ना त्यावेळेस ती पळायला लागली की ऐकतच नसायची. तिची आवड जी निर्माण झाली ती परत मग ती कंटिन्यूच केलं तिला.
आपल्यासोबत ताई देखील आहेत ज्यांनी मोलाची अशी साथ दिली आणि एक चांगला प्रवास त्यांचा घडलेला आहे. तर ताई काय सांगाल, सुरुवातीचे दिवस कसे होते?
सुरुवातीचे दिवस म्हणलं तर म्हणजे ह्यांनी जार टाकायचे, मी बी रानात कामाला जात होते. त्यामुळं रानातनं येऊन कामाला सकाळी 8ला गेले की 2, 2:30, 3 वाजायच्या घरी यायला. तिथून पुढे येऊन मग YouTubeचे व्हिडिओ बनवायचे, घरातलं कामं असते, मी लेकरांना बघायचं. आणि ते दिवस आणि आत्ताच्या दिवसमध्ये खूप बदल आहे. म्हणजे ते कष्ट करून आज हे दिवस इथपर्यंत आलं.
ताई, आज जरी सक्सेस दिसत असेल तर लोकांना आता बंगला दिसतोय, पण तुम्ही पत्र्याच्या शेडमध्ये देखील राहिला, तसे व्हिडिओ देखील आपण त्या ठिकाणी बनवले आहेत. तर लोकांच्या काय प्रतिक्रिया असायच्या, आता पत्र्याच्या घरात आलो, आता बंगल्यात आलो?
लोकांच्या प्रतिक्रिया म्हणजे आता जी लोक नावं ठेवत होती, पत्र्याच्या घरात बनवत होतो व्हिडिओ, तेव्हा म्हणायचे काय ही येड्यासारखे करतात, कशाला नवऱ्याला व्हिडिओला साथ देतेस तू, नको देऊ, करू नको, हे योग्य नाही. असं रानात जरी कामाला गेलं ना तर बाया शेजारी बसले की जेवताना विषय निघायचा, नाही म्हणायच्या नको करू, हे योग्य नाही. नाही नाही, मी त्यांची कुठली गोष्ट ऐकली नाही. मी नवऱ्याला त्यांना साथ दिली कंटिन्यू आणि आज हे दिवस आले ना. आता तेच जे बोलत होते तेच आज म्हणतात की आज तिने साथ दिली म्हणून आज इथपर्यंत.
आता ही जागा कधी घेतली आणि या बंगल्यासंदर्भात काय सांगाल?
जागा घेऊन 1 वर्ष झालं आणि 1 वर्षानंतर आम्ही हे बांधकाम चालू केलं. तर म्हणजे खूप भारी वाटतंय की आज कष्ट केल्यानंतर आज हे फळ मिळाले.
परीच्या संदर्भाने काय सांगाल?
परी म्हणजे परी 2 वर्ष झालं परीला व्हिडिओमध्ये घेतलंय. तर तिला म्हणजे अशी हळूहळू आम्ही पहिले मी रील्स बनवायची आणि रील्समध्ये बनवत बनवत ती अशी मागं येऊन उभं राहायची, अशी मी करेन तसं करायची मागं. मग हळूहळू हळू तिला सवय लागली, म्हणजे ती त्या क्षेत्रात उतरायला लागली की मला बी असं करायचंय. आता चिवसुद्धा म्हणजे आपण रील्स बनवायला लागलो ना तर रीतीमध्ये आज जसं आपण करेन तसं करते. म्हणजे हळूहळू जे आम्ही करतोय ते बघून बघून त्यांना आवड लागली.
आपल्यासोबत परी आहे. परी प्रगती गवारे देखील आपल्या सातत्याने व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत असते. तुझा डायलॉग बोल.
पप्पा आणि मम्मी म्हणलं की डायलॉग लय मित्रांना आवडतो.
होय हो.
होय ग पप्पा आणि होय ग मम्मी, हे डायलॉग लय मित्रांना आवडतो.
सर, नवीन यूट्यूबर आहेत तर त्या यूट्यूबरांना काय संदेश द्याल, काय आव्हान कराल? काय जण म्हणतात की यूट्यूबवर काय नाही, अपयश आले म्हणून काय जण खचून देखील गेले.
नाही, मला एवढंच म्हणायचं जे कोणी नवीन असतील यूट्यूबवर, कोणी असो, शहरातला असो किंवा खेड्यातला असो, पण खेड्यापेक्षा शहरातल्या लोकांसाठी मी सांगतो, हे काम करत करत तुम्ही सुद्धा यूट्यूब बनवून म्हणजे यूट्यूबवर काम करू शकता. शेतकऱ्यांसाठी जसं की इंदुरीकर महाराज म्हणायचे की दोन साईड दोन बिझनेस तुम्ही ओपन करा, तसंच यूट्यूबला सुद्धा त्यांनी एक साईड बिझनेस म्हणून जरी काम केलं तर शहरातल्या लोकांना खेड्यातलं वातावरण बघायला आवडतं. शहरात म्हणजे कुठं महापूर आलं की लोक इकडलं बघतात किंवा असं निसर्गरम्य वातावरण बघायला शहरातल्या लोकांना आवडतं, का तर तिकडं जिकडं तिकडे बिल्डिंगच बघायला मिळते. आणि साईड बिझनेस म्हणून कोणी करू शकतो हे, ज्याचा चांगला व्यवसाय आहे त्यांनी साईड बिझनेस म्हणून करू शकतो. आणि ज्याला ह्याच्यावरच पूर्ण करिअर जर करायचं असेल तर त्याला टोटली ह्याला वेळ द्यावा लागेल, पण माइंड भरपूर खर्च करावा लागेल.
सर, ट्रोलर्सला देखील सामोरं जावं लागतंय. काही कमेंट असे असतात की त्यामुळे आपल्याला प्रेशरमध्ये जावं लागतं, तर असं काय प्रकार घडले?
कमेंट तर येतच राहतात, कमेंटवर आम्ही कधीच लक्षच दिलेलं नाही आहे. आम्हाला अशा हार्ट टचिंग कमेंट भरपूर आल्या जे खचवत होत्या, पण आम्ही विचार नाही केला, का तर त्यांच्याकडे जर लक्ष दिलं तर पुढचा दिवस कधी चांगला येणार नाही असं ठरवलं होतं. आणि आज मी कष्ट घेतले तर जवळपास 4 यूट्यूबचे पुरस्कार मला मिळाले, एक 10 लाखाचा म्हणजे 1 मिलियनचा, आणि बाकीचे 1-1 लाख. आणि माझी 4 आयडी आहेत त्या. म्हणजे मेन मोठी म्हणलं तर प्रगती गाव यूट्यूब चॅनल आहे, त्याला मी घराचा व्हिडिओ टाकला तर एका दिवसात 3 लाख व्ह्यूज आल्या. पब्लिक आमचं घर बघण्यासाठी आतुर होती, का तर आम्ही पहिलं पत्र्याच्या घरात राहत होतो आणि त्यांनी आमचा संघर्ष बघितलेला होता. मग त्यांना वाटायचं की यार हे पत्र्याच्या घरातनं यूट्यूबमुळं बंगल्यात गेलेत. आम्ही साईडचेच व्हिडिओ दाखवत होतो बंगल्याचे, पण त्यांनी जी पहिला आम्ही नुसतं बोलून टाकली होती रील्स, तर 10 लाख लोकांनी बघितली, त्यांना बघायची एवढी इच्छा आहे. आज तो प्रगती गाव यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे, तर ते आज 7 लाख आणि ते अजून कंटिन्यू चालूच आहे व्हिडिओ. अजून बी लोकांना खूप आवडते की बाबा एखादा गरीब व्यक्ती आज बंगल्यात गेला आणि ती यूट्यूबमुळं.
ताई, तुम्ही देखील व्हिडिओमध्ये सातत्यानं असतात, तर लोकांच्या ज्या कमेंट असतात त्याबद्दल काय?
कमेंट म्हणजे पहिल्यापासूनच कमेंट येतात. जर त्या कमेंटला जर ते कमेंट ऐकून जर खचलो असतो तर आज हा दिवस बघायला भेटला असता. आम्ही कमेंटला लक्षच देत नाही.
बघत नाही सर, आम्हाला म्हणजे 99% कमेंट आम्हाला खराब येतच नाही. एक हजारात एक कमेंट येते फक्त की परीला चांगलं वळण लावा. पण आम्हाला त्यांना एवढंच म्हणायचं की कॉमेडीच्या नजरेतनं बघा. आज तुम्ही कॉमेडीच्या नजरेतनं काय काय गोष्टी अशा बघता आणि त्यांना रिस्पॉन्स देता, त्या पद्धतीनं हजार पटीनं आम्ही एकदम साधारण पद्धतीने भारतीय संस्कृतीला शोभेल असे व्हिडिओ बनवतो. आणि जी लोक व्हिडिओमध्ये काय काय करतात त्यांना तर पाक लोक डोक्यावर घेतात.
नेमकं सर, पैसे जास्त कशातून मिळतात, यूट्यूब, फेसबुक की इन्स्टा?
YouTubeवर सगळ्यात जास्त पैसे मिळतात. फेसबुकला त्याच्यापेक्षा एक 50% कमीच मिळतात, का तर त्यांचं काय विषय कळत नाही, अल्गोरिथमच समजत नाही ते कोणत्या व्हिडिओला किती व्ह्यूजला पेमेंट देतात. आणि इंस्टाग्रामचं तर नावच काढणार, त्याच्यावर एकही रुपया मिळत नाही. भेटत होता एक 6-7 महिने ट्रायल म्हणून आला होता, मला बी माहिती नव्हतं, पण ते एका जणाला मित्राला चालू होतं, त्याच्यामुळं ते माहिती होतं. नाहीतर इंस्टाग्रामला सध्या जे ते उठतंय आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवतोय, फालतू वेळ वाया घालवतोय. आज आईबापांना वाटतं की इंस्टाग्रामवर त्यांनी व्हिडिओ चालू केलं आणि त्याचं काहीतरी होईल, पण साफ चुकीचं आहे. त्या पोराला समजायला पाहिजे की पैसा कुठं आहे आणि जिथं पैसा आहे तिथं काम सुरुवातीला चालू केलं पाहिजे.
सर, आता बंगला झाला, घर झालं, पुढचं विजन काय असतं?
आता माझं एक स्वप्न आहे की परीला पिक्चरमध्ये ऑडिशनला देणार आहे आणि TV सिरियलला, तिला TV सिरियलला ऑफर आली होती, पण तसं होतं ती लहानच आहे आणि लोड जास्त होईल म्हणून मी त्याला TV सिरियलला पाठवली नाही आहे. मोठ्या पडद्यावर तिनं दिसावं, मी बी प्रयत्न करणार तिच्या पाठीमागं, पण सध्या तर काही नाही, पण तिच्यावर सगळा फोकस आहे माझा.
ते आपल्यासोबत औदुंबर गवारे सर. आपल्याला आज जरी हे एक सक्सेस युट्यूबर दिसत असले तर मोठा खडतर प्रवास यांनी केलेला आहे. पाठीमागच्या 5 ते 10 वर्षापूर्वी यांनी टेंभुर्णीच्या स्टँडवर जार देखील दिलेले आहेत, गोळ्या बिस्किट विकलेले आहेत, कंपनीत काम केलेले आहे आणि प्रचंड असं या दोघांनी काम केलेलं आहे या नवरा बायकोनी. आणि तितकीच त्या या ताईंची देखील या सरांना साथ मिळाल्यामुळे आज ते एका उंचीवर पोहोचू शकलेले आहेत. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.